माझे इयत्ता पहिली व दुसरीचे विद्यार्थी एक पावसावर आधारित गीत म्हणणार आहेत. चला ऐकूयात आपण त्यांचे हे गीत. गीताचे नाव आहे पाऊस. आभाळ वाजलं धडाड धूम, आभाळ वाजलं धडाड धूम, वारा सुटला सो सु सुम, वारा सुटला सो सु सुम, वीज चमकली चक चक चक, वीज चमकली चक चक चक, जिकडे तिकडे लक लक लक, जिकडे तिकडे लक लक लक, पाऊस आला धो धो धो, पाऊस आला धो धो धो, पाणी वाहिलं सो सो सो, पाणी वाहिलं सो सो सो, पाण्यात बोट सोडली सोडली, पाण्यात बोट सोडली सोडली, हातभर जाऊन बुडली बुडली, हातभर जाऊन बुडली बुडली, बोटीवर बसला बेडूक बेडूक, बोटीवर बसला बेडूक बेडूक, तो वरडला डरावडूक डरावडूक, डरावडूक डरावडूक. छान बालमित्रांनो, पहा या गाण्यामधून पाऊस आल्यानंतर काय काय गोष्टी घडतात हे आपल्याला समजलं आहे की नाही? आणि जर पाऊस जास्त पडला तरच आपल्याला जास्त पाणी मिळतं, बरोबर आहे की नाही? आज जागतिक जलदिनानिमित्त आपण एकच संकल्प करूया की पाणी अडवा पाणी जिरवा, म्हणजे तसंच पाण्याची बचत करा. नळ जर कुठे चालू असेल तर तो बंद करा. घरात चुकून जर कुणाकडून नळ चालू राहिला असेल तर आपण स्वतः बंद करायचा. ज्याने आपण कधी कधी म्हणतो की ज्याच्याकडून नळ चालू राहिलेला आहे त्यांनीच बंद करावं, म्हणतो की नाही रागा रागात, तर तसं करायचं नाही बालमित्रांनो. आज एकच निश्चय करायचा की जर कुठेही आपल्याला पाण्याचं नुकसान होताना दिसलं तर आपण ते करू नये असं समोरच्याला सांगितलं पाहिजे, किंवा आपण स्वतः प्रयत्न करून त्या पाण्याचा अपव्यय टाळायचा आहे. खूप छान पावसानेचं गाणं म्हटलं.